आज कलेढोण येथं मैदान झालं आणि त्या मैदानात सगळ्यांचं लाडकं ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा यांना आज एक नंबर केला. खूप दिवसातून आज गुलाल भेटला, एक नंबर केला विठ्ठल नाना यांनी आणि तेजानं आपल्या. एक आनंदाचा दिवस, कारण तुम्ही बघितलं खूप दिवस झालं आपल्या तेजाला एक नंबर नव्हता. आणि तुम्हाला माहीत आहे विठ्ठल नाना तर सगळ्यांचा मनातील लाडके ड्रायव्हर, सगळे प्रेम करतात त्यांच्यावरती. असेच आपले लाडके सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांनी आज दाखवून दिलंय की अनुभव काय असतो. आणि तेजा एक नवीन खरेदी केली होती त्यांनी, तेजा नावाची, जालना एक्सप्रेस तेजा. नक्कीच तो चित्त्यागत पळत होता, परंतु त्याला एक बैल चांगला भेटत नव्हता, त्याला बैल पुरत नव्हता. परंतु आज मैदानात दाखवून दिलं आणि विठ्ठल नानांचा अनुभव कामी आला आणि आज त्यांच्या स्टाईलप्रमाणेच तेजा याने एक नंबर केला. आणि विठ्ठल नानाला माहीत आहे कोणता बैल कसा चालवायचा आणि त्यांच्या दावणीला जो बैल येतो तो कायम गुलालामध्ये असतो आणि तो टॉपमध्येच असतो. तुम्ही बघितले, सगळ्यांना माहीत आहे. नक्कीच आज विठ्ठल नानांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण विठ्ठल नानाने आज एक नंबर केला. खूप खुश वाटलं, कारण त्यांची मुलाखत पण घेण्यात आली होती काही एक दोन दिवसापूर्वी. त्यांनी बकासूरबाबत पण एक चांगलं विधान केलं होतं की बकासूरला ज्यावेळेस आपल्या दुखापत झाली त्यावेळेस त्यांनी मामांना फोन केला की बकासूर आपला बरा आहे का. नक्कीच बघा किती प्रेम आहे त्या नानांचं आपल्या बकासूरवरती. आणि नक्कीच नाना आपल्याला, विठ्ठल नाना आपले बकासूरच्या गाडीवरती दिसणार लवकरच. तेजा आणि बकासूर लवकरच दिसतील आणि विठ्ठल नानाच त्या गाडीवरती दिसतील. विठ्ठल नाना आणि तेजाला खूप सारे शुभेच्छा. त्यांनी एक नंबर केला आज. मनापासून खूप खूप धन्यवाद.